नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी उल्हासनगर कॅम्प 4 येथे मानवता अभियान संस्थे मार्फत आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिवस साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेच्या संचालक निवेदिता जाधव यांनी दिव्यांग दिनाचे महत्व सांगत माहिती दिली.
व प्राध्यापक विकास जाधव यांनी दिव्यांग व्यक्तीच्या सन्मानाबद्दल व अधिकार या जागृतीवर मार्गदर्शन केले. त्याचबरोबर सामान्य व्यक्तींची दिव्यांगाप्रती कर्तव्य याबद्दलची माहिती दिली. यावेळी भारतीय मानवाधिकार परिषद उल्हासनगर शहरचे अध्यक्ष अभिजित भाऊसाहेब चंदनशिव व दिव्यांग संघटनेचे राजेश साळवे व बहुजन समाज पक्षाचे प्रमोद गायकवाड, प्रफुल्लता मोहोड, ब्लू रिव्हॉल्युशनचे श्याम सुंदर उपस्थित होते. तसेच परिसरातील सर्व दिव्यांग बांधव या कार्यक्रमास उपस्थित. सर्व उपस्थितांना संविधान प्रस्तावनेची प्रत देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. राजेश साळवे यांनी आभार व्यक्त केले.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.